भाजीपाल्याला दर नाहीये, शेतकरी संतापलेत. संतप्त शेतकऱ्यांनी भाजीपाला रस्त्यावर फेकला. हा फेकलेला भाजीपाला उचलण्यासाठी झुंबड झाल्याचं पाहायला मिळालंय. भाजीपाल्याला दर मिळत नाही म्हणून शेतकरी संतापले होते. त्यांनी हा सगळा भाजीपाला रस्त्यावर फेकलेला आहे आणि हा भाजीपाला उचलण्यासाठी झुंबड झालेली पाहायला मिळाली. तर भाजीपाल्याला दर मिळत नसल्यामुळे शेतकरी संतापलेले आहेत. या संतप्त शेतकऱ्यांनी आपला भाजीपाला रस्त्यावरती फेकलेला आहे. उत्पादन जास्त होत असल्यामुळे भाजीपाल्याचे दर कमी झालेले आहेत, मात्र यामुळे शेतकऱ्यांचा संताप उडतोय आणि या सगळ्या शेतकऱ्यांनी भाजीपाला रस्त्यावरती फेकला. फेकलेला भाजीपाला उचलण्यासाठी एकच झुंबड झालेली पाहायला मिळालेली आहे. शेतकऱ्यांचं यामध्ये अतोनात नुकसान झालेलं आहे. आपण या दृश्यामध्ये पाहू शकतोय, शेतकरी भाजीपाला रस्त्यावरती फेकतायत, वाहनं त्याच्यावरून जात आहेत आणि या भाजी भाजीपाल्याचं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. तर हा भाजीपाला उचलण्यासाठी नागरिकांनी देखील झुंबड केल्याची पाहायला मिळाली. भाजीपाल्याला दर मिळत नाहीये, त्यामुळे शेतकरी संतापलेत.